त्याच्यावर त्याला विचारा कोण आहे ते.
दादा
तुमच्यावर आरोप झाले होते भ्रष्टाचाराचे, त्यावेळेस तुम्ही राजीनामा दिला होता. एक तुमच्यावर भ्रष्टाचाराचे तीनशे कोटीचे आरोप झाले होते, त्यावेळेस तुम्ही राजीनामा दिला होता चौकशी होण्याच्या आधी.
कुठला? हे बघा,
एक आणि तुम्ही म्हणलं की पुण्यात पोलिसांना फ्री हँड आहे, तुमचा हस्तक्षेप नाही राजकारणाचा. बीडमध्ये तो हस्तक्षेप होतो, त्यामुळे मुंडेंचा राजीनामा घ्यावा असं म्हटलं.
म्हणून म्हणून त्याच्यामध्ये तीन एजन्सीज इन्क्वायरी करताय, सीआयडी करताय, एसआयटी करताय. आज सगळ्यात देशांनी आणि राज्यांनी याची गंभीरतेनं नोंद घेतलेली आहे. ह्याच्यात तुम्ही अजिबात काळजी करू नका, अजिबात कुणाला तिथं मोकळं सोडलं जाणार नाही. फक्त त्यांचे पुरावे, त्यांचे तिथं फोन, फोनवर झालेलं संभाषण किंवा जे आरोपी सापडलेले आहेत, त्यांना कुणी सांगितलं हे दुष्कृत्य करण्याच्या करता, ह्याचा पुरावा तर पाहिजे ना.
दादा मात्र बीडचं पालकमंत्री पद, दादा यावरूनच चर्चा आहे, बीडचं पालकमंत्री पद तुम्ही स्वतःकडे घेणार आहात. बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी मोठ्या प्रमाणावरती वाढले, फुकट राज जे आहे त्याच्यामुळे
यामध्ये यामध्ये पालकमंत्री कुठं कुणाला करायचा सर्वस्वी अधिकार राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा असतो. जसं मंत्रिमंडळ करण्याचा, खाते वाटप करण्याचा त्यांचा अधिकार आहे, तो अधिकार ते वापरतील. ज्यांच्यावर छत्तीस जिल्ह्यांची जबाबदारी दिली जाईल ती ती जबाबदारी ते ते मंत्री, संबंधित उपमुख्यमंत्री हे पार पाडतील.
दादा मात्र तुमच्याकडून अपेक्षा आहेत. दादा
तुमच्याकडे येणार अशी चर्चा सुरू झाली.
दादा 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 विरोधी पक्ष जे आहेत, दादा तुम्ही असं म्हणा, दादा तुमच्या दादा
मी वेळ पाहिलं करू नाही.
दादा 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 शरद पवार गटाचे प्रदेश प्रदेश अध्यक्ष बदला अशी मागणी होती. शरद पवारांना आज भावनिक साथ घातली गेली आहे.
माझा त्याच्याशी माझा माझा त्याच्याशी संबंध नाही.
मराठा व्यतिरिक्त व्यतिरिक्त कुणाला तरी द्यावा, म्हणजे जयंत पाटील हे योग्य नाहीत का?
माझा पक्ष वेगळा आहे, त्यांचा पक्ष वेगळा आहे, त्यांचं चिन्ह वेगळं आहे, माझं चिन्ह वेगळं आहे.
तुम्ही सोबत काम केलं दादा.
त्यांनी त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत काय निर्णय घ्यावा हा सर्वस्वी अधिकार त्यांचा आहे. आम्हाला कुणाला त्याच्यात लुडबुड करण्याचा काडीचा अधिकार नाही.
दादा विरोधी पक्ष
ही वेळ आली आहे कशामुळे झाली आहे असं म्हणलं तर वेळ देत नाही जयंत पाटील, वेळ देत नाही असं म्हणलं.
दादा.
तटकरेंच्या संपर्कात आहेत का तटकरे?
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही दादांत खोटं बोलताय. यामध्ये स्वतः तिथल्या दोन तीन ते चार खासदारांचं मी, निलेश लंके, मला वाटतं अमर काळे आणि अजून एक कोणतरी, त्यांनी स्वतः बाईट दिलेला आहे मीडियाला की आमच्याशी सुनील तटकरे किंवा कुणी संपर्क साधलेला नाही.
अरे धरणा.